कन्हैया आनंद यात्रा ग्रुपच्या भक्तांनी केले अयोध्येत मराठी भजन. ह.ब.प. रमेश महाराज मगर व ह.ब.प. हर्षालीताई मगर यांच्या विद्यमाने कन्हैया आनंद यात्रा ग्रुपच्या माध्यमातून श्री क्षेत्र काशी, श्री क्षेत्र अयोध्या, श्री क्षेत्र प्रयागराज व श्री क्षेत्र चित्रकूट येथे शहापूरमधील अनेक भाविक भक्त तीर्थाटन व देवदर्शनाला गेले असून अयोध्या येथे मराठी भजन करून उत्तर प्रदेशमध्ये मराठीचा डंका वाजवला आहे. यात्रेकरूंमध्ये ठाकरे गटाच्या महिला जिल्हाप्रमुख रश्मी निमसे, तालुका प्रमुख गुलाब भेरे, आसनगाव उपसरपंच राहुल चंदे यांच्यासह लोकहिंद चॅनलचे पत्रकार नारायण भोईर यांचाही समावेश असून दिंडी प्रमुख हर्षलाताई मगरे यांनी हनुमानगडी येथे गेल्यानंतर हनुमानगडीचे महत्त्व विशद केले. एकूणच या यात्रेमध्ये सहभागी सर्व यात्रेकरू कन्हैया आनंद यात्रा ग्रुपमधून तीर्थाटन व देवदर्शनाचा आनंद घेत असल्याचे नारायण भोईर यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
आयोजन केलं ते आरतीचे आयोजन केले ते आरतीताई मगर आणि त्यांचे मिस्टर श्री रमेश मगर हे या ठिकाणी आपल्याला थोडीशी माहिती देत आहेत. या भाविक मंडळीची एवढी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की हनुमान मंदिरात कुटुंब एकदम भरून गेले. आपण पाहत आहेत की हनुमान मंदिरामध्ये एकदम पाय ठेवायला एक जागा नाही, त्याप्रमाणे कशी गर्दी झालेली आहे. आपण पाहत आहोत की मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी आपल्याला भाविकांची दिसते आणि या ठिकाणी भाविक जन काही त्यावेळेला एक पोलीस कर्मचारी देखील आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे उत्तम व्यवस्था राखतात, ते देखील राखतात. या परिसर हनुमानगडी या ठिकाणी परिसर आपण पाहत आहोत की एकदम भाविकांनी गजबजलेला हा परिसर आपल्याला पाहावयास मिळतोय. या ठिकाणी पूर्ण संपूर्ण भारतामधून आलेले भाविक, संपूर्ण भारतामध्ये आलेले, भारतातून आलेले भाविक या ठिकाणी आपल्याला हे दर्शन, हनुमान दर्शन घेण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जाताना दिसत आहेत. एक संयोजक आयावेळेला आरतीताई मगर ह्या आपल्याला. हा ताई, आपण यायला प्रथम या ठिकाणी आलेलो आहोत ना?
हो.
हां, तर याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
रामकृष्ण हरी मंडळी, बजरंग बली की जय, श्री रामचंद्र भगवान की जय. कन्हैया आनंद यात्रेच्या वतीने यावर्षी आम्ही अयोध्या, काशी, चित्रकूट अशी तीर्थयात्रा आयोजित केलेली आहे आणि या तीर्थयात्रेमध्ये प्रथमच तीर्थ म्हणजे अयोध्या धाम, श्री क्षेत्र अयोध्या नगरी, जिथे रामचंद्र प्रभूंचा जन्म झाला आणि त्यानंतर बरीच वर्ष म्हणजे जवळजवळ 500 वर्ष या ठिकाणी रामचंद्र प्रभू एका टेंटमध्ये म्हणजे तंबूमध्ये राहत होते. 500 वर्षाच्या लढ्यानंतर रामभक्तांनी कठोर तपश्चर्या केली, साधना केली, नामस्मरण केलं आणि या नामस्मरणाच्या साधनेच्या जोरावर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असताना या ठिकाणी राम मंदिराची त्या ठिकाणी प्रतिष्ठापना झाली आणि राम मंदिर भव्य असं दिव्य असं राम मंदिर निर्माण झालं. त्यानंतर आपण या ठिकाणी आज आलोय हनुमानगडी या ठिकाणी. तर हनुमानगडी हे असं तीर्थस्थान आहे की जिथे हनुमंतरायांचं वास्तव्य आहे आणि भगवान श्री रामचंद्र प्रभू 14 वर्षाचा वनवास पूर्ण केल्यानंतर ज्यावेळेस अयोध्येत आले तर त्यांच्यासोबत हनुमंतजी सुद्धा आले. तर अयोध्येमध्ये रामचंद्र प्रभूंचा राज्याभिषेक झाला आणि हनुमंतराय निरोप घेऊ लागले. त्यावेळेला रामचंद्र प्रभू म्हणाले की हनुमंतराय, तुम्ही परत जाऊ नका, तर तुम्ही इथेच थांबा. तर देवा, मी कुठे थांबू? त्यावेळेला रामचंद्र प्रभूंनी या टेकडीवर हनुमंतरायांना राहण्याचं ठिकाण दिलं आणि त्यांना एक काम दिलं. तर कुठलं काम? तर तुम्ही या अयोध्या नगरीचं संरक्षण करायचं. तेव्हापासून हनुमंतराय या ठिकाणी अयोध्या नगरीचं संरक्षण करायला लागले. परंतु या ठिकाणी हनुमंतरायांचं जे स्वरूप आहे ते बाल स्वरूप आहे, म्हणजे ते अंजनी मातेच्या मांडीवर ते बसलेले आहेत. मग असं का बरं? तर त्याचं कारण असं आहे की हनुमंतराय या ठिकाणी अयोध्येच्या संरक्षणाकरता रामचंद्र प्रभूंच्या आज्ञेने या ठिकाणी राहिले. पण झालं असं की हनुमंतरायांची जी माता आहे अंजनी माता, शेवटी आईचं प्रेम असतं, आईला आपल्या लेकराची काळजी होती. आई विचार करत होती की माझं लेकरू कुठे असेल, कसं असेल, म्हणून अंजना माता हनुमंतरायांना भेटण्याकरता या ठिकाणी आली आणि हनुमंतरायांना अंजना माता या ठिकाणी त्यांची भेट झाली आणि तेच या ठिकाणी स्वरूप दाखवलेलं आहे. अंजना मातेच्या मांडीवर बाल स्वरूपामध्ये हनुमान लला म्हणजे हनुमंतराय बाळ म्हणून विराजमान आहेत आणि त्याचे सुंदर स्वरूप मूर्तिरूपाने या ठिकाणी आहे. अशी हे हनुमानगडीचा महिमा आपण सर्व या ठिकाणी दर्शन घेऊया आणि छान अशा प्रकारे हनुमंतरायाचं दर्शन घेऊन स्वतःला कृतकृत्य करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राम मंदिर होण्याकरता इथे हनुमानगडीवर गेल्या 500-600 वर्षापासून अखंड हनुमान चालिसेचा पाठ करण्यात आला. साधू संतांनी, ऋषीमुनींनी अखंड खंड न पडू देता अखंड रात्रंदिवस हनुमान चालिसेचा पाठ केला आणि म्हणून रामचंद्र प्रभू या ठिकाणी आले आणि त्यांचं भव्य दिव्य असं राम मंदिर या अयोध्या नगरीमध्ये झालं. जय श्रीराम.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्याला आरतीताई मगर यांनी आपल्याला बरीचशी माहिती दिली. लोकहिंद चॅनेलतर्फे त्यांचे आभार.